पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं चरित्र वाचून युवकांनी प्रेरणा घ्यावी, आमदार डॉक्टर संजयजी कुटे. श्रीराम भाऊ पुंड लिखित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या पुस्तकाचं द्वितीय आवृत्तीचं प्रकाशन सोहळा जळगाव मतदारसंघाचे आमदार संजयजी कुटे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी आमदार संजयजी कुटे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की अनेक दिवसापासून राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास म्हणजे त्या प्रमाणात जनसामान्यांमध्ये पोहोचला नाही, ही खंत अनेक दिवसापासून माझ्या मनामध्ये होती. संपूर्ण भारतभर ज्या राष्ट्रमातेने हिंदू धर्माचं जतन संवर्धन केलं, त्या राष्ट्रमातेचा इतिहास तरुण पिढीला माहीत व्हावा, याच उदात्त हेतूनं आज 10,000 प्रतीचं प्रकाशन करण्यात आलं. जळगाव शहरातील the new Era high school, SK college येथे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या पुस्तकाचं वितरण आमदार डॉक्टर संजयजी कुटे यांनी केलं. अहिल्यादेवी होळकरांचं कार्य, अहिल्यादेवी होळकर यांची प्रशासन व्यवस्था, अहिल्यादेवी होळकर यांनी केलेल्या राज्यकारभार हा आदर्शवत आहे. पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांनी 29 वर्ष माळवा प्रांतावर राज्य नव्हे तर लोकांच्या मनावर राज्य केलं. प्रजेवर पुत्रवत प्रेम केलं. अखंड हिंदुस्थानमध्ये 12 ज्योतिर्लिंगांची पुनर्स्थापना केली. हिंदू धर्मासाठी, हिंदू संस्कृती रक्षणासाठी अहिल्यादेवी होळकरांचं कार्य हे अद्वितीय आहे, अलौकिक आहे. अनेक संकट अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनामध्ये आली. त्यांच्या अतिशय जवळच्या जिवलग लोकांचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा अहिल्यादेवी डगमगल्या नाहीत. त्यांनी संकटावर मात करून आदर्श राज्यकारभार केला, याची इतिहासामध्ये नोंद आहे. यावेळी भाजपा पदाधिकारी आणि असंख्य समाज बांधवांची उपस्थिती होती. यावेळी श्रीराम भाऊ पुंडे, सौ अपर्णाताई कुटे, भाजपा जिल्हा अध्यक्ष सचिन बापू देशमुख, भाजपा नेते बंडूभाऊ पाटील, अनिल जयस्वाल, भाजपा तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, भरतभाऊ वाघ, मनोहर खाळपे, चंदाताई पुंडे, संजय बोरसे, संतोष वसतकार, संतोष चिकटे, निलेश खाळपे, श्रीराम सुशीर, नायबराव बोरसे, शिवदास कात्रे, अंबादास गव्हाले, योगेश पुंडे, विठ्ठल वाघ, अमित भिवटे, विजय काळदाते, गोपाल फंड, गजानन गावंडे, शांताराम सोनोने, प्रमोद तित्रे, अजय तित्रे, वासुदेव पहाडे, गजानन वाघमारे, प्रकाश साबे, अशोक साबे, गजानन सुशीर, अमोल पुंडे, अरुण बोळे, विठ्ठल गव्हाळे आदी जण उपस्थित होते.